जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. एक महत्वाची बातमी आपण पाहणार आहोत. कृषी यांत्रिकीकरणाच्या अनुदान वाटपाला वेग. पाहूयात सविस्तर बातमी. कृषी यांत्रिकीकरणाच्या विविध योजनांमधून पूर्वसंमती मिळालेल्या अर्जदार शेतकऱ्यांना अवजार अनुदान वाटपाची कामे वेगाने सुरू आहेत. मार्च अखेर किमान 225 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्याची शक्यता आहे. अवजार खरेदीसाठी विविध योजनातून अनुदान देण्याचे गेल्या वर्षात जाहीर करण्यात आल्यानंतर राज्यभर शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. 3 लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले असले तरी अनुदान प्रत्यक्षात त्या प्रमाणात उपलब्ध झालेले नाही. अर्थात शेतकऱ्यांनी अर्ज करीत असले तरी प्रत्यक्ष अवजार खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या 25% आसपास असते, असे सूत्रांचे म्हणणे आहे. 2,98,000 शेतकऱ्यांनी केलेले अर्ज बघता छाननीपूर्वी पूर्वसंमती मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या 1 लाखाच्या आतच आहे. अंदाजे 70,000 शेतकऱ्यांची पूर्वसंमती मिळाल्याचे गृहीत धरले तरी त्यातून पुन्हा प्रत्यक्ष खरेदी करून बिले सादर करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या अजून कमी असते. त्यामुळे यंदा किमान 30 ते 35 हजार शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याचा अंदाज आहे, असे आयुक्तालयातील सूत्रांनी स्पष्ट केले. केंद्र शासनाने आधी 50 कोटी देखील अनुदान देण्यास नकार दिला होता. मात्र आयुक्तालयाने पाठपुरावा केल्यामुळे 150 कोटी रुपये देण्याचे केंद्राने कबूल केले. त्यातील 145 कोटी रुपये राज्याकडील देखील वर्ग झाले आहेत. त्यामुळे राज्याने यंदा आपल्या हिश्श्यातील 97 कोटी रुपये मंजूर केले आहेत. मागासवर्गीय गटातील लाभार्थ्यांना मिळेल. राज्य शासनाने अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांना अवजार खरेदीसाठी 10 कोटी रुपये व अनुसूचित जमातीमधील शेतकऱ्यांना 10 कोटी अनुदान देणे अपेक्षित होते. राज्याने दोन्ही गटात 20 कोटी रुपये वाटल्यानंतर केंद्राकडून 30 कोटी रुपये मिळणार होते. मात्र अपेक्षित लाभार्थी न मिळाल्याने मागासवर्गीय लाभार्थ्यांच्या वाट्याचे किमान 50 कोटी रुपये यंदा वाटले जाणार नाहीत, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा, शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.